आहे ती सुरुवात करतो, नंतर काय ते बघूया. हॅलो हॅलो झालं बुवानी सुरुवात चांगली केली, अप्रतिम बुवांची सुरुवात होती खरोखरच, आणि चांगलं काय मुद्दे सांगितलेत नाही, नंतर बोलणारच आहे मी नंतर, आधी सुरुवात करून जाऊया ना. हा, पहिले प्रथम मी या ठिकाणी आमच्या गावातील बिडवाडी गावचे इन्कमिंग चालू झालं आहे बघा. या ठिकाणी आमचे गावचे उपसरपंच सुदामभाई तेली यांच्याकडून आमचे वर्गमित्र आहेत ते, हे चकवावादक सिद्धांत साळसकर यांच्यासाठी हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खाता उघडलं त्यांनी, आम्ही नाही. हे घे. आमचे गावचे बिडवाडी गावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व खरोखरच संदीपभाई चव्हाण यांना या ठिकाणी प्रथमतः सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो अशी या ठिकाणी देवी महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो आणि भजनाला सुरुवात करतो. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही कोकण नगरी आणि त्या या नगरीमध्ये तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग यामध्ये बिडवाडी गाव आहे बघा. निसर्गाने नटलेली अशी ही बिडवाडी गावची ख्याती आहे आणि या बिडवाडी गावामध्ये देव रवळनाथाच्या कृपेने महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये मा तिचा तिसरा दिवस मोठ्या असंख्य भक्तांनी या ठिकाणी नटलेला आहे बघा, नटून गेलेला आहे. आणि या ठिकाणी नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटात चालू आहे आणि त्यानिमित्तानं आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी निमंत्रित केलं. मी स्वतः बुवा गणपत सुभाष साळसकर उर्फ दीपक साळसकर आम्हाला पखवाज साथ करतायत सुहास सुतार, त्याचप्रमाणे तबला साथ करतायत ते सूरज मेस्त्री आणि चकवा साथ करतायत ते आमचा मुलगा चिरंजीव सिद्धांत साळसकर आणि आमची कोरस मंडळी. त्याचप्रमाणे आम्हाला आज त्या बारीला जोडीला लाभले ते बुवा सन्मान्य बुवा पेडणेकर बुवा आणि त्यांना पखवाज साथ करता येते मनीष घाडीगावकर, सॉरी तबल्याला मनीष घाडीगावकर आणि तात्या मेस्त्री या ठिकाणी आणि त्यांची कोरस मंडळी त्यांच्या वतीने आमच्या वतीने तुमच्या सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या गावातील या ठिकाणी प्रतिष्ठित व्यक्ती आलेले आहेत, त्यांना सर्वांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करून महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून गणपती गजाननाच्या चरणी नतमस्तक होऊन, आई महालक्ष्मीच्या चरणी नतमस्तक होऊन, लिंग रवळनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन, माझे आई वडील त्यांचा आशीर्वाद घेऊन, सिद्धेश्वर पावनादेवी तुळजाभवानी सर्व देवी देवतांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी जमलेले तमाम भजन रसिकांचा विनम्र अभिवादन करून या ठिकाणी कदमबाईच्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. त्या.